बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघात मतचोरीचा गंभीर आरोप केलाय. प्रत्यक्षात मतचोरी नव्हे तर काँग्रेसची मती चोरी झाली आहे. राहुल गांधी मतचोरीचा आरोप करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत, त्यांच्या हाती भोपळाच येणार आहे असा टोला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी Kolhapur आत प्रसारमाध्यमांशी बोलताना लगावला. केशवराव भोसले नाट्यगृहाचं बांधकाम रंगकर्मींच्या आणि प्रेक्षकांच्या पसंतीनुसार वेळेत झालं पाहिजे अशी अपेक्षाही नामदार शेलार यांनी व्यक्त केली.
राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. cpr मधील कार्यक्रमानंतर प्रसार माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. महाराष्ट्रातील राजुरी विधानसभा मतदारसंघात मतांमध्ये छेडछाड आणि हजारो नावं हटवल्याचा आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलाय. याबाबत विचारलं असता नामदार आशिष शेलार यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसवर जोरदार टीकास्त्र सोडलं. मतांची चोरी नाही तर काँग्रेसची मती चोरीला गेली आहे असा टोला शेलार यांनी लगावला. राहुल गांधी यांना पराभव पचवता येत नाही. निवडणूक आयोग पारदर्शीपणे काम करत आहे. मतदान नोंदणीसाठी बी एल ओ यांच्यासह सर्व यंत्रणा काम करत असते, त्यामुळे त्यांच्या कामकाजावर आक्षेप घेणं चुकीचं आहे. संभ्रम निर्माण करून आपलं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करत आहेत, पण त्यांच्या हाती भोपळाच लागणार असल्याचं नामदार शेलार यांनी स्पष्ट केलं.
मतदारांनी मतदान वाढवले तर राहुल गांधीजी आणि काँग्रेसच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे? राहुल गांधी मतचोरी या विषयावर बोलतायत, पण काँग्रेसची मती चोरी झालेली आहे. त्यांच्या मतीमध्ये चोरी झाली आहे. मती म्हणजे बुद्धीमध्ये. आपला झाला तो पराभव त्यांना पचवता येत नाही आहे. कुठलाही मतदारसंघ घ्या, त्यामध्ये निवडणूक आयोग जी काम करते त्यात मतदार नोंदणी करते. मतदार नोंदणी केल्यावर त्याच्यावर हरकती सूचना होतात. त्याच्या अगोदर B L A B L O आपलं काम करतात. सर्व राजकीय पक्षांना B L A below B L O नेमण्याचा अधिकार आहे. त्यानंतर यादी घोषित होते. मतदानाला येणाऱ्या माणसाच्या सगळ्या डॉक्युमेंट्सची चेक होते. त्या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्षाचा प्रतिनिधी असतो. राहुल गांधी संभ्रम निर्माण करून आपला पराभव पचवला जाईल असा प्रयत्न करतायत. त्यांच्या हातात भोपळाच लागेल.
केशवराव भोसले नाट्यगृह सत्तावीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी सुरू करण्याचा मनोदय महापालिका आणि ठेकेदारानं व्यक्त केलाय. या नाट्यगृहाचं काम रंगकर्मी आणि प्रेक्षकांच्या पसंतीनुसार तसंच दर्जेदार झालं पाहिजे अशी अपेक्षा नामदार आशिष शेलार यांनी व्यक्त केली आहे.
त्यांची मागणी योग्य आहे. त्या ठिकाणचं काम वेळेत पूर्ण झालंच पाहिजे. हे काम वेळेत पूर्ण होण्यासाठी गेल्या वेळेला मी स्वतः त्या ठिकाणी भेट दिली, त्याच्यावर बैठकी घेतल्या आहेत आणि त्यामुळे कलाकारांच्या ज्या अपेक्षा आहेत, रसिकांच्या अपेक्षा आहेत, कोल्हापूरकर वासियांच्या अपेक्षा आहेत, त्यापेक्षा अगोदरच हे काम पूर्ण होईल.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याबाबत विचारलं असता नामदार शेलार यांनी ते एकत्र तरी येऊ द्यात, मग प्रतिक्रिया देऊ असं सांगितलं. यावेळी खासदार dhananjay mahadik, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील उपस्थित होते.